तण उगण्याआधीच करा तणांचा नायनाट. तण नियंत्रण आणि खरपतवारनाशकांची महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला मात्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तण म्हणजेच अनावश्यक वनस्पती जे पिकांच्या पोषणावर हक्क गाजवतात. तणांचा नायनाट करण्यासाठी योग्य वेळेवर आणि योग्य पद्धतीने केलेले तण नियंत्रण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण तण उगवण्यापूर्वीचा तणांचा नायनाट कसा करावा, कोणते खरपतवारनाशक वापरावे आणि त्याचा योग्य वापर कसा करावा याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. तण उगण्यापूर्वीचे तण नियंत्रणाचे महत्त्व. तणांचा नियंत्रण करण्यासाठी पिकांच्या वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यातच पावले उचलणे महत्त्वाचे असते. तण उगण्यापूर्वी केलेले नियंत्रण पिकाच्या पोषणावर होणारा तणांचा दुष्परिणाम कमी करते, ज्यामुळे पिकांची वाढ आणि उत्पादनही वाढते. मुख्य फायदे: पिकांची सुरुवातीची वाढ, तणांना पोषण मिळत नाही, ज्यामुळे पिकांना सर्व आवश्यक पोषक घटक मिळतात. जास्त उत्पादन, तणांच्या स्पर्धेमुळे होणारी उत्पादनातील घट टाळता येते. कमी खर्च, नंतरच्या टप्प्यात तण नियंत्रणासाठी लागणारा वेळ, मजुरी आणि रसायनांचा खर्चही कमी होतो. तण उगण्यापूर्वीचे खरपतवारनाशक वापराचे फायदे. विस्तृत संरक्षण, खरपतवारनाशकांचा वापर करून पिकांची तणांपासून संरक्षण होते, ज्यामुळे पिकांचा पोषणावर परिणाम होत नाही. कमी दाब, पिकांच्या वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात पिकांवर तणांचा दाब कमी होतो, ज्यामुळे पिकांची वाढ सुरळीत होते. मजुरीत बचत, तण वाढल्यावर त्यांना काढण्यासाठी लागणारी मजुरी कमी होते, त्यामुळे शेतकरी खर्चात बचत करू शकतो. तण नियंत्रणासाठी वापरली जाणारी खरपतवारनाशके.
पेंडीमिथालिन. पेंडीमिथालिन हे एक प्रभावी खरपतवारनाशक आहे ज्याचा वापर तण उगवण्यापूर्वी केल्यास उत्कृष्ट परिणाम मिळतात. त्याचा डोस एक एक पॉईंट पाच लिटर प्रति हेक्टर पाण्यात मिसळून फवारावे. फायदा, हे नाशक तणांच्या बियांवर काम करते आणि त्यांना उगवण्यापूर्वीच नियंत्रित करते. इमाझेथायपियर. इमाझेथायपियर हे तणांच्या विविध प्रकारांवर प्रभावी आहे आणि तणांच्या बियांना अंकुरण्यापासून रोखते. डोस झिरो पॉईंट पंच्याहत्तर एक लिटर प्रति हेक्टर पाण्यात मिसळून फवारावे. फायदा, हे नाशक तणांच्या शिरांच्या माध्यमातून प्रवेश करते आणि त्यांना उगवण्यास अडथळा आणते. अलाक्लोर. अलाक्लोर हे एक विशिष्ट तणनाशक आहे जे तणांच्या उगवणीच्या प्रारंभिक टप्प्यात कार्य करते. याचा डोस आहे दोन दोन पॉईंट पाच लिटर प्रति हेक्टर पाण्यात मिसळून फवारावे. फायदा, अलाक्लोर तणांच्या मुळापर्यंत पोहोचते आणि त्यांची वाढ थांबवते. खरपतवार नाशक वापरताना लक्षात घेण्यासारख्या गोष्टी. योग्य डोस. तणनाशकांचा योग्य डोस वापरावा, कारण अत्याधिक डोस पिकांच्या वाढीवर परिणाम करू शकतो. योग्य वेळ. पिकांच्या उगवणीच्या आधी किंवा उगवल्यानंतर काही दिवसांनी नाशके फवारणी करावी. सुरक्षितता. नाशक वापरताना सुरक्षेची काळजी घ्यावी, जसे की हातमोजे आणि मास्कचा वापर करावा. तण नियंत्रणाचे पर्यावरणीय फायदे. मातीची गुणवत्ता सुधारते. तणनाशकांचा योग्य वापर मातीतील पोषक घटकांचे संवर्धन करतो, ज्यामुळे मातीची गुणवत्ता सुधारते. जैवविविधता संरक्षण. तण नियंत्रणामुळे मातीतील इतर वनस्पतींच्या वाढीवर तणांचा दुष्परिणाम होत नाही, ज्यामुळे जैवविविधता टिकून राहते. तण उगण्यापूर्वीच तणांचा नायनाट करणे हे पिकांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. खरपतवारनाशकांचा योग्य वापर करून शेतकरी तणांचा नियंत्रण करू शकतो, ज्यामुळे पिकांचे पोषण वाढते, उत्पादन वाढते आणि शेतकरी खर्चात बचत करू शकतो. आशा आहे की या माहितीने तुम्हाला तण उगण्यापूर्वीच तणांचा नायनाट कसा करावा आणि खरपतवार नाशकांचा योग्य वापर कसा करावा याबद्दल सखोल ज्ञान मिळाले असेल. योग्य पद्धतीने आणि वेळेत तण नियंत्रण केल्यास तुमच्या शेतीत नक्कीच चांगले परिणाम दिसून येतील.